नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. कायमस्वरूपी नोकरी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, सहकारी बँकेमध्ये जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला नक्की फॉर्म भरायचा आहे, कारण या ठिकाणी जागा सुद्धा जास्त निघालेल्या आहेत, त्याचबरोबर पोस्ट देखील वेगवेगळ्या आहेत या ठिकाणी. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. जर तुमचं दहावी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट आहे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. शिपाई, त्याचबरोबर क्लर्क आणि मॅनेजर अशा तीन प्रकारच्या पोस्टसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. कायमस्वरूपी नोकरी आहे, उत्तम सॅलरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर प्रयत्न करायला काही हरकत नाहीये. तर या ठिकाणी परीक्षा कशी घेतली जाणार आहे, फॉर्म कोणत्या साईटवर भरायचा आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, परीक्षा शुल्क किती आकारलेला आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता चला बघूया डिटेलमध्ये. तर या ठिकाणी तुम्हाला कायमस्वरूपी नोकरीची संधी प्राप्त झालेली आहे. दी गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, दी गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड गोंदिया या बँकेकरिता द्वितीय श्रेणीतील 5 रिक्त आणि तृतीय श्रेणीतील रिक्त 47 व चतुर्थ श्रेणीतील रिक्त तर या ठिकाणी 25 पद चतुर्थ श्रेणीतील या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. तर या ठिकाणी सरळ सेवा भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असलेल्या पात्र उमेदवारांकडून या ठिकाणी निवड सूची तयार करण्यात येणार आहे. तर जर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, यांची ऑफिशियल साईट आहे ही. या साईटवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. याचे अर्ज सुरू झालेले आहेत 22/1/2025. फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे 30/1/2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, काही सूचना दिलेल्या आहेत त्यांनी. उमेदवारांनी या नोकर भरती प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी बँकेच्या यांची ऑफिशियल साईट आहे, या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणे बंधनकारक आहे. त्यासाठी शुल्क या ठिकाणी आहे 750 रुपये प्लस 18% GST अशी एकूण रक्कम या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे, ऑनलाईन पद्धतीने भरायची आहे. या व्यतिरिक्त उमेदवाराचे लेखी अर्ज व परीक्षा शुल्क बँकेच्या कोणत्याही कार्यालयात प्रत्यक्ष स्वीकारले जाणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे.
त्याचबरोबर पदानुसार या ठिकाणी शैक्षणिक अर्हता दिलेली आहे, वयोमर्यादा दिलेली आहे, ते आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. जी पहिली पोस्ट आहे द्वितीय श्रेणी अधिकारी, यासाठी 5 पदं आहेत. वयोमर्यादा आहे 25 ते 38 वर्ष. शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदव्युत्तर परीक्षा पास असावा. त्याचबरोबर MSCIT परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे किंवा त्याच्याकडे जर 3 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातला अनुभव असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. प्राधान्य कोणाला देण्यात येणार आहे सांगितलं आहे, ज्यांचं MBA झालेलं आहे, JAIIB courses झालेले आहेत, CAIIB, GDC जर कोर्सेस झालेले असेल तर त्यांना अधिक या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे लिपिक ज्युनियर क्लर्क, यासाठी 47 जागा आहेत, जागा जास्त आहेत तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. 21 ते 38 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. जर तुमच्याकडे MSCIT certificate असेल आणि तुमच्याकडे जर पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तसेच वाणिज्य शाखेचा पदवीधर, पदव्युत्तर पदवी व बँकिंग क्षेत्रातील लिपिक वरिष्ठ श्रेणीतील कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव असल्यास या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे इंग्रजी, मराठी टंकलेखन, लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असलेल्यास प्राधान्य आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं, MSCIT certificate आहे तुमच्याकडे, त्याचबरोबर तुमच्याकडे मराठी आणि इंग्रजी टायपिंग सर्टिफिकेट आहे तर या ठिकाणी तुमचं डेफिनेटली सिलेक्शन होणार आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर जी तिसरी पोस्ट आहे शिपाई, यासाठी 25 जागा आहे, जागाही जास्त आहेत तर नक्की या ठिकाणी अप्लाय करा. 21 ते 38 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. किमान या ठिकाणी 10वी पास असणं गरजेचं आहे. तसेच इंग्रजीचे व संगणकाचे प्राथमिक ज्ञान आवश्यक असणार आहे. तुम्हाला या ठिकाणी इंग्रजी थोडाफार प्रमाणात वाचता लिहिता येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडाफार प्रमाणे या ठिकाणी संगणकाचं ज्ञान असणं गरजेचं असणार आहे. आणि वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता, द्वितीय श्रेणी अधिकारी, लिपिक आणि शिपाई या पदासाठी या ठिकाणी वेतन श्रेणीचे स्केल दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. याची PDF file मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलीच आहे, त्या ठिकाणी जाऊन सुद्धा डिटेल हे माहिती तुम्ही बघू शकता. त्यानंतर आहे निवड पद्धत कशी असणार आहे, तर ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. द्वितीय श्रेणी अधिकारी, लिपिक व शिपाई या पदाकरता संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी घेण्यात येणार आहे. परीक्षेस येताना उमेदवाराने परीक्षा शुल्क, पावती, शासनमान्य ओळखपत्र सोबत आणणे बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या 90 प्रश्नांच्या प्रत्येकी 1 गुण याप्रमाणे 90 गुणांची या ठिकाणी परीक्षा असणार आहे. ऑनलाईन परीक्षेचा कालावधी 90 मिनिटांचा असणार आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी अभ्यासक्रम काय असणार आहे, तर या ठिकाणी गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी आणि इंग्रजी, संगणक माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी यावरती तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहेत. परीक्षेचं माध्यम हे मराठी असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्याचबरोबर सेकंड स्टेप आहे कागदपत्र पडताळणी व मुलाखत, हे एकाच दिवशी या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तर कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत तुम्हाला ही गोष्ट लक्षात घ्या, जेणेकरून तुम्हाला डीव्हीला या ठिकाणी प्रॉब्लेम नको यायला. तर शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, द्वितीय श्रेणी अधिकारी लिपिक याकरता पदवी प्रमाणपत्र, कनिष्ठ शिपाई पदाकरता दहावीचे प्रमाणपत्र असणं गरजेचं असणार आहे. जन्म दिनांकाचा पुरावा या ठिकाणी असणं गरजेचं आहे. इयत्ता दहावीचे प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी चालणार आहे. तर त्याचबरोबर तिसरा आहे MSCIT certificate किंवा समकक्ष प्रमाणपत्र या ठिकाणी चालणार आहे. टंकलेखन प्रमाणपत्र, त्याचबरोबर लघुलेखन प्रमाणपत्र जर असेल तर तुम्ही या ठिकाणी सादर करू शकता. जर बँकिंग क्षेत्रातील कामकाजाचा तुमच्याकडे अनुभव असेल तर त्याचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. उमेदवाराने अर्जात उल्लेख केलेली सर्व प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला सादर करायची आहेत. जर तुम्ही विवाहित असाल आणि तुमच्या नावामध्ये बदल झालेला आहे तर तुम्हाला नावात बदल झाल्याचा पुरावा या ठिकाणी दाखवावा लागणार आहे. जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्या प्रकल्पग्रस्त दाखला तुम्हाला या ठिकाणी सादर करायचा आहे. आणि दहावा आहे अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे आणि उमेदवारास अन्य कोणतीही बँक, आर्थिक संस्था, अन्य संस्था यांनी त्यांच्या सेवेतून बडतर्फ निलंबित केलेले नसल्याबाबतचा स्वयंघोषणापत्र या ठिकाणी तुम्हाला सादर करायचं आहे. त्याचबरोबर परीक्षा शुल्क पावती, शासनमान्य ओळखपत्र या ठिकाणी तुम्हाला सादर करायचं आहे. तर ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी परीक्षा शुल्क भरता त्याची जी PDF file आहे ती सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला डीव्हीच्या वेळेस ती या ठिकाणी सादर करायची आहे. तर ती जी PDF आहे ती ठेवून द्या. बरोबर निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना 1 वर्षासाठी परीक्षा म्हणजेच प्रोबेशन पिरियड या ठिकाणी तुमचा असणार आहे, ज्यामध्ये नेमणूक दिलेल्या उमेदवारास या ठिकाणी मानधन किती दिले जाणार आहे, तर द्वितीय श्रेणी अधिकारी या पदासाठी 18,000 या ठिकाणी मानधन दिले जाणार आहे. लिपिक पदासाठी 14,000 आहे. त्याचबरोबर शिपाई पदासाठी या ठिकाणी 10,000 मानधन दिले जाणार आहे. मित्रांनो, प्रोबेशन पिरियड मध्ये या ठिकाणी तुम्हाला ही सॅलरी दिली जाते. जर तुम्ही कायमस्वरूपी या ठिकाणी जर नोकरी केली तर या सॅलरी या ठिकाणी तुमची वाढणारच आहे आणि कायमस्वरूपी नोकरी आहे तर या ठिकाणी अप्लाय करायला काही हरकत नाहीये.
तर या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. याची जी PDF file आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर डिटेल माहिती आधी वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.